रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र शेतकऱ्यांना जलसमाधी घेण्याची वेळ आणणाऱ्या सत्ताधाऱ्यांना समुद्रात बुडवा आंदोलक राजेंद्र मोरे राजीव कसबे यांचा सरकारला झणझणीत इशारा सत्तेच्या मस्तीत गुंग असलेले सरकार शेतकरी शेतमजुराचे आंदोलन दडपून टाकत आहे त्यामुळे जनतेला जलसमाधी घेण्याची वेळ आणणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आगामी निवडणुकीत समुद्रात बुडवू असा इशारा शेतकरी नेते राजेंद्र मोरे आणि राजू कसबे यांनी सरकारला दिला केंद्रात आणि राज्यात एकाच विचाराचे सरकार असून शेतकरी विरोधी आहे सरकारचे धोरण हे शेतकऱ्यांचे मरण ठरले असून आज असंख्य शेतकऱ्यांनी विजयकुमार खाडगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ औसा येथील तलावात उड्या घेऊन जीवन संपवण्याचा संकल्प केला होता परंतु पोलीस प्रशासनाने वेळीच सतर्क होऊन ही घटना टाळली या देशात चळवळी आणि आंदोलन मोडण्याचा विश्वविक्रम करणारे हे सरकार असून त्यात सामान्य माणसाचं काहीही देणंघेणं उरलेलं नाही भांडवलदार उद्योजक राजकारणी यांच्यासाठी काम करणारे हे सरकार आहे देशात लोकशाही जिवंत नाही न्यायव्यवस्था कुणाची तरी बटीक झाली असून अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोप पावलेला आहे त्यामुळे शासकीय यंत्रणांचा सर्रास गैरवापर सुरू आहे औसा तहसीलसमोर शेतकऱ्याच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव द्या संपूर्ण कर्जमुक्ती करा या मागण्या घेऊन छावा संघटनेचे नेते विजयकुमार घाडगे पाटील गेल्या अठरा सप्टेंबरपासून उपोषणाला बसले आहेत पोटात अन्न नाही की पाणी नाही तरीसुद्धा सरकार गंभीर नाही उलट हे आंदोलन दडपण्याचा प्रकार प्रशासनाकडून होत आहे म्हणून जनता रस्त्यावर उतरलेली आहे स्वयंस्फूर्तीने लोक कायदा सुव्यवस्था हातात न घेता संविधानिक मार्गाने रास्ता रोको ट्रॅक्टर रॅली गावोगावी कॅन्डल मार्च अशी आंदोलनं करून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असून राज्यभरातून निवेदने देऊन प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा दिला जात आहे राजकीय दबावापोटी आंदोलनात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर खोटेनाटे गुन्हे दाखल करून अघोषित आणीबाणी लादत आहे शेतकरी शेतमजूर वयोवृद्ध निराधार दिव्यांग परितक्त्या विधवा आणि सुशिक्षित बेरोजगार यांना गावगाड्यातील प्रश्नासाठी एकत्र करून शेतकऱ्यांचा संघर्ष योद्धा रविकांत तुपकर सातत्याने सरकारला मिळव की सळो की पळो करून सोडत असून तीव्र प्रकारची आंदोलन करत आहेत त्यामुळे पोलीस बळाचा वापर करून जेलमध्ये डांबण्याचे प्रकार सरकार करत आहे या सरकारला जनते समुद्रात बु जनतात समुद्रात बुडवेल या जलसमाधी आंदोलनात शीतल तमलवार सुमंताई कांबळे गंगादेवी लिंबराज लोखंडे हनुमंत सुरवसे पाखरे प्रज्योत हुडे अपारा वहुडे आत्माराम पाटील शरद रामशेटे रामेश्वर पाटवतकर महाराज संपद गायकवाड अपाराव हुडे भुराबाई राठोड अमोल कांबळे रमेश तेलंग दत्ताभाऊ केणेकर रावसाहेब केसरकर दगडू बर्डे सावन गवडी मुस्तप्पा देशमुख सुरेश सूर्यवंशी जीवन कसबे भीमसेन क्षीरसागर अविनाश गायकवाड राहुल गायकवाड तानाजी कांबळे लिंबराज लोखंडे राजकुमार सस्तापुरे श्याम जाधव वाघोलीकर अरुण दादा कुलकर्णी सत्तार पटेल नवनाथ शिंदे विवेक पाटील भरत पाटील सुनंदा पाटील नरसिंग पाटील संयोजक राजेंद्र मोरे राजीव कसबे सहभागी होते અરે અલીકડા અલીકડે અલીકડિયા वह जोल पार उन्हीं हुड, गो laughter अेया के रेना ही कर गूटिया प्रयां कर विक उता नदे warm घुना बेर गatinya हैकर Department ग जा अबिला मतरों वति इतक हे संहे, कषव संकर 돼र चार पॉरेव, चार कर ऊए संम्हाओ, सुईब। मरण्यापेक्षा आज आमचे घाडगे पाटील अकरावा दिवस आहे अहो भाषण करताना कुणा मंत्राला अकरा मिनिट पाणी पिण्यापेक्षा थांबलं होतं काही लक्षात घ्यावं सरकारने आज अकरा दिवस अन्नाचा कन्न नाही पाण्याचा कण नाही सोयाबीनला भाव नाही ना काढणीला पाच हजार साडे हजार घेतात पुन्हा खुरपणी बी भरण खात फवारणी ही सगळा खर्च वगळता व्याजी काढलेले दुप्पटच पैसे शेतकऱ्यावर येऊ लागले म्हणून रविकांत जी तुपकर साहेब आणि आपले घाडगे पाटील

चार दिवसपूर्वी रास्ता रोको आंदोलन के तरी सरकार आम्हाला गंभीर घटली नाही म्हणून आज आम्ही जल समाधी घेतोय आणि जल समाधी घेत असताना हे आमचे पोलीस बांधव आम्हाला रोखत आहेत हे सुद्धा आमचे एक भाऊच आहेत हे पण शेतकऱ्याचे लेकरच आहेत त्यांना लक्षात येत नाही का आज काढणारे भाव जे मजुरी आहेत ते मजुरी पाच रुपये मागतात सोयाबीनची एक किरी काढते आणि निघताय आम्हाला किती खर्च येतो सात हजार रुपये आणि ही भाव देतात आम्हाला चार हजार रुपये शासनाला हे जर लक्षात येत या जल समिती समाधी आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारचा धिक्कार करणार आहे कारण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या चळवळी आहेत त्या चळवळी दडपण्याचं काम महाराष्ट्र सरकार करत आहे शेतकरी हवाल दिलाय शेतकऱ्याच्या सोयाबीनला चार हजाराच्या खाली भाव आलेला आहे आमची मागणी आहे साडेआठ हजार रुपये शेतकऱ्याच्या सोयाबीनला द्यावं कर्जमुक्ती संपूर्णपणे करावी आणि रविकांत तुपकर सारख्या कार्यकर्त्याला बेकायदेशीर जे डामले जाते तुरुंगात त्या गोष्टीचा धिक्कार करावा विजय कुमार घाडगे पाटलांनी जे अकरा दिवसाचं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन या ठिकाणी राजेंद्र मोर्याच्या नेतृत्वाखाली आज आम्ही औष्याच्या तलावामध्ये शेतकरी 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 महिला एकत्र ये येऊन आज औष्याच्या तलावामध्ये सामूहिक जलसमाधी घेऊन जल समाधी घेऊन या ठिकाणी आम्ही एक अनोखा आंदोलन केलेलं आहे खऱ्या मरता करता करता सरकार अशा पद्धतीची अवस्था आम्हाला झालेली आहे या ह्या चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून ह्या सरकारची पायली भरलेली आहे शेतकरी हवालदिल झाले आहे शेतमजुराला काम नाही बेरोजगार भरडला चाललाय या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर निश्चितपणानं या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड आक्रोश आहे आणि ते आक्रोश व्यक्त करण्यासाठी औषधाच्या या तलावामध्ये सगळ्या महिला शेतकरी आणि शेत श्यत् शेतकरी शेतकरी बंधू या ठिकाणी येऊन आम्ही हो, त्यांचा धिक्कार केलेला आहे गेले अकरा दिवस झालं विजय कुमार गाडी पाटील सोयाबीनला आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे चार वर्षापासून स्थितीमालाचे भाव आधारभूत पेक्षा कमी असल्यामुळं शेतकऱ्यावर वाढलेला कर्जाचा डोंगर ही कर्जमुक्ती शंभर टक्के झाली पाहिजे या दोन मागण्या घेऊन आज अकरा दिवस झालं पण या सरकारला ना नावाची गोष्ट नाही ही सरकार गांभीर्याने ही, ही विषय घ्यायला तयार नाही शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी बसलेल्या माणसाचे आंदोलन मोडून काढणे आणि आंदोलन करण्यावर केसेस करणे हा फंडा सरकारनं वापरलेला आहे पण आम्ही या जलसमाधी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला इशारा देतो जर शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जर या दहा बारा दिवसामध्ये सरकारनं आचारसंहिता लागायच्या आधी जर निर्णय योग्य नाही घेतला तर या सरकारला आज जसं जलसमाधी घ्यायला आम्ही शेतकरी या तलावामध्ये आलोय त्याच पद्धतीत येणाऱ्या विधानसभेमध्ये हे लयासाठी कारण काय जर आपली माय सुद्धा जर तोंडात पाणी चाललं तर लेकराला खाली बस पालता टाकत्या आणि वरी त्या जीव वाचवण्यासाठी तसा हा महाराष्ट्रातला शेतकरी स्वतःच्या जर जीव आलं आपला केलेला व्यवसाय जर परवडत नसेल आणि माती जर होत असेल कुणाविषयी ती भावाची तर ह्या सरकारला गाई करणार नाही आणि दुसरी गोष्ट सांगतो सरकारनं हे आंदोलन गामी घ्यावं नाहीतर ना सरकारला ह्याची किंमत अशी मोजावं हो लागेल की एक टाइम लोकसभेला शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या सांगून टाकलं आणि त्यांची जागा काय आहे महाराष्ट्रात ही धावली तशीच विधानसभेमध्ये ह्या भाजप शिवसेना गेल्या दहा वर्षापूर्वी तेरा चौदाला सहा हजार मागणारे राज्यकर्ते महाराज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष दहा वर्षानंतर पाचपट खर्च वाढला उत्पादन खर्च सोयाबीनचा उत्पादन खर्च एक क्विंटलला सात हजार आणि भाव मिळतो चार हजार म्हणजे आमचा किसा एक क्विंटलला तीन हजार काटला जातो या सरकारच्या धोरणामुळं म्हणून आमचा राग आहे आणि या सरकारला इशारा एकच आहे आता गाभीर लवकरात लवकर न्याय घ्या निर्णय घ्या आणि या उपोषण स्थळावर येऊन शेतकरीच्या प्रश्नाला न्याय द्या नाहीतर तुम्हाला पळताबुई थोडी करू आणि गुडघे टेकाला तर आम्ही लावू समाधी आम्ही घ्यायला आलोय तळ्यात पण तुम्हाला तळ्यात बुडवायचं वेळ आमच्यावर येऊ देऊ नका हीच इशारा रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव औसा लातूर